राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त श्रावस्ती नगर येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव व शैक्षणिक साहित्याचे करण्यात आले वाटप. याबाबत सविस्तर बातमी अशी की, फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय, अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र, श्रावस्ती नगर, नांदेड यांच्या वतीने राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांना महापुरुषांची पुस्तके, वही, पेन देण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय, अभ्यासिका, श्रावस्ती नगर, नांदेड या ठिकाणी वर्षभरामध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबविले जातात. या कार्यक्रमाचे अध्यक्ष तेजा पाईकराव हे होते, तर प्रमुख पाहुणे सत्यपाल सावंत, काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती शहराध्यक्ष नितीन पंडित, रिपब्लिकन सेना नांदेड जिल्हा संघटक प्राध्यापक इंजिनियर अजय सावंत, संचालक पॉसिबल अकॅडमी यांच्यासह इतर मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल बहादुरे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिगंबर हनुमंते, भगवान गायकवाड, राहुल गायकवाड, अरुण जमदाडे, चंद्रकांत घोडके, शैलेंद्र जोंधळे, सुमनबाई सरपाते, सुरेखा गायकवाड, रितेश गायकवाड यांनी यावेळी परिश्रम घेतले.
आज रोजी लोकराजे छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त फुले शाहू आंबेडकर संचलित राहुल सर यांच्या मार्फत शालेय साहित्य वाटप, पेन वाटप, विविध पुस्तक वाट वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. महापुरुषाचे अ, पुस्तके वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास अ, उपस्थित राहुल सर, अजय सावंत, नितीन पंडित आमचे मित्र, पाईकराव सर, राहुल बहादुरे या कार्यक्रमात सर्वांची उपस्थित लाभली. मी एवढंच सांगतो की आज रोजी जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो खूप अ, छान कार्यक्रम आहे. विद्यार्थ्याला घडविण्याचा कार्यक्रम आहे. शालेय साहित्य वाटप म्हणजे हा कार्यक्रम एकदम राहुल सरनं जे आयोजित केला, मी त्याबद्दल त्यांचं अ, आयोजकाचा आभार मानतो. आणि या कार्यक्रमास अ, विद्यार्थी अ, सर्वजण उपस्थित होते. या कार्यक्रमात शालेय साहित्य वाटप झाले. अ, शाळाचे पुस्तकं, अ, पेना असा विविध कार्यक्रम जे या शाहू महाराज जयंतीनिमित्त म- घेण्यात आला. तर या कार्यक्रम घे घेण्यात आल्याबद्दल मी असे कार्यक्रम विविध वार्डामध्ये, विविध ठिकाणी शाहू महाराज जयंतीनिमित्त व्हावेत मी सर्वांना आवाहन करतो. आणि हा कार्यक्रम म्हणजे विद्यार्थी विद्यार्थी दशेमध्ये आठवणीचा कार्यक्रम असतो. विद्यार्थ्याला य- योग्य न्याय भेटतो, विद्यार्थ्याला मार्गदर्शन भेटते. शाहू महाराज जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो. जय भीम.
फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय, अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र, श्रावस्ती नगर, नांदेड या ठिकाणी आपण गेल्या दोन हजार चोवीस पासून, अकरा एप्रिल दोन हजार चोवीस पासून अविरतपणे विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. महापुरुषांच्या जयंत्या तसेच त्यांचे स्मृती दिन तसेच विविध कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांचं जीवनमान उंच व्हावं आणि त्यांचा विकास त्यांच्या जीवनामध्ये घडून यावा या दृष्टिकोनातून आपण विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत असतो. तसंच आज या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज जे आरक्षणाचे जनक आहेत, ज्या काळामध्ये जातीयता होती आणि खूप मोठी दरी निर्माण झालेली होती, एक उंच मोठा वर्ग आणि एक तळागाळातला वर्ग अशी स्थिती असताना त्यांना त्या काळात विचार करणारे असे राजर्षी शाहू महाराज त्यांनी त्या ठिकाणी आरक्षणाचा मुद्दा मांडून त्यावेळेस सुरुवात केली होती आणि विविध क्षेत्रातून गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांनी त्या काळात मदत केली. जसे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या स्कॉलरशिपमुळे बराचसा प्रभाव पडून त्यांचे जीवनमान घडलं आणि ते आज भारतामध्ये खूप विद्वान, खूप मोठे घडू शकलेत. कारण पुशअप करण्यासाठी थोडासा तरी चांगल्या गोष्टींचा असा धक्का लागला तर माणूस कुठल्या कुठे जाऊ शकतोय. त्याच पद्धतीनं आज या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे शालेय साहित्य वाटप केले. पेन, पुस्तकं, वह्या, महापुरुषांची पुस्तकं अशा पद्धतीचं या ठिकाणी वाटप केलं आणि त्यांचं जीवनमान घडावं या ठिकाणी मान्यवर मंडळी नितीन पंडित सर, सत्यपाल सावंत सर, अजय सावंत सर, तसेच माझे सहकारी मित्र राहुल गायकवाड सर, दिगंबरदादा हनुमंते, तेजा पाईकराव सर, घोडके साहेब तसेच इतर मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. राजर्षी शाहू शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.